आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. एक संधी द्या, संधीचं सोने करेन अंकित पत्की. प्रभाग क्रमांक 19 चे उच्चशिक्षित शिंदे गटाचे उमेदवार अंकित पत्की यांनी उदगीरमध्ये आयोजित मॉर्निंग ग्रुपच्या बैठकीत नागरिकांशी संवाद साधताना प्रभावी भाषण केले. गेल्या 5 वर्षांच्या नगरसेवक कार्यकाळात आणि 4 वर्षांच्या प्रशासकीय काळात वार्डातील कामे ठप्प झाल्याचे त्यांनी यावेळी स्पष्टपणे नमूद केले. अंकित पत्की म्हणाले की, मागील नगरसेवकाकडून वार्डातील साफसफाई, दैनिक कचरा व्यवस्थापन, रस्त्यांवरील खड्डे यांसारखी मूलभूत कामे देखील समाधानकारक झाली नाहीत. त्यामुळे आपण मला एकदाच संधी द्या आणि हक्काने सांगून आपल्या वॉर्डातील सर्व कामे मी करून देईन. तसेच वार्डातील सर्व बगीचे स्वच्छ ठेवणे, लहान मुलांसाठी खेळण्याची सोय असलेली सुंदर जागा उभारणे, सामाजिक उपक्रमांसाठी स्वतंत्र हॉल निर्माण करणे आणि नागरिकांच्या तातडीच्या गरजांसाठी अँब्युलन्सची सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. दरम्यान, शिवसेनेत अनेक वर्ष कार्यरत असल्याचा उल्लेख करताना ते पुढे म्हणाले की, आज आपलं सरकार राज्यात आहे, उपमुख्यमंत्री शिवसेनेचे आहेत, त्यामुळे विकासाची दारे अधिक वेगाने उघडू शकतात. आपण फक्त आशीर्वादरूपी एक संधी द्या आणि मी सेवा करण्याची संधीचं खऱ्या अर्थाने सोने करीन.